वो माय कणिक तर सगळीच सरली. अहो दळण घेऊन या बरं.
काय? जावं तिकडे, दळण द्यायला दोन चार घंटे लागतात, मी नाही जात.
आ कसे काय नाही जात? अहो मी तुम्हाला किती दिवसात सांगून राहिली की मला चक्की आणून द्या, चक्की आणून द्या.
अव कुठून आणून देऊ तुला चक्की? पहिलेच तर पीक नाही होऊन राहिलं आणि जे होऊन राहिलं त्याला भाव नाही देऊन राहिला सरकार.
मला ते काही सांगू नका, मला चक्की पाहिजे म्हणजे पाहिजे.
जावं तिकडे, मा डोकसं नको खाऊ.
अरे जवळ बा, काऊन माजर बोक्यासारखे भांडणं करून राहिले?
अरे अशीच तुझ्या बहिणीला समजून सांगणार बा, हे चक्कीसाठी का माझ्यासोबत भांडणच करत राहते.
त्याला कशाला सांगता आपली भांडणं? का रे आशिष, तू कायसाठी आलता?
अरे मी मित्राच्या वाढदिवसासाठी चाललो होतो, त्यासाठी तुमची गाडी पाहिजे होती. द्यावं जवळ बा गाडीत चाबी.
बरं बरं, घे रे बा चाबी.
चक्कीसाठी मग बहीणच्या घरी भांडणं.
जाय वय मग, कर खिचडी.
अ जवळ बा, बाहेर या.
वो माय चक्की.
हा मग
चक्की आणून मग डोक्याची झंडूबाम कमी करून टाकले का तू? आमचे भांडणच बंद करून टाकले.
तुम्हाला तर सांगू सांगू थकली, पण नाही आणून दिली चक्की.
अरे जाऊ दे ना, तुझ्या भावानं आणून दिली ना. का रे बा, कुठून आणली रे चक्की?
हा कुठून म्हणजे?
आपल्या नांदुऱ्यातील जळगाव जामोद रोडवर असलेल्या आरती ट्रेडर्स मधून. इथे मिळतात आपल्याला सर्व प्रकारच्या चक्क्या. इथे होलसेल मध्ये माल मिळतो, पण आपण रिटेलर मध्ये सुद्धा घेऊ शकतो. तसेच चक्कीचे सर्व स्पेअर पार्ट उपलब्ध आहे. विक्री सोबत दुरुस्ती सुद्धा आहे बरं. तुम्हाला हवी असलेली प्रत्येक चक्की इथं मिळून जाईल. चक्की सोबतच इन्व्हर्टर, बॅटरी आणि इतरही वस्तू मिळतील. होलसेल साठी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला बी काही घ्यायचं असलं तडूनच घेत जा, चांगल्या क्वालिटी मध्ये एकदम स्वस्त असते.
अवा काय बोलतच राहता, माझ्या भावाचं तोंड गोड करा ना, जा पेढे घेऊन या.
अरे हाव लेकाचा, ते तर राहूनच गेला. जा आण गाडीची चाबी.
अवा चक्कीच्या खुशीत काय बावरले? सकाळीच तर आशिष ना गाडी नेलती, मागा त्याला चाबी.
अरे हाव लेकाचं, दे रे अशीच चाबी.
चाबी? अरे जवळ बा, गाडी इकूनच तर मी चक्की आणली.
आ गाडी विकली? अरे तुझ्या भावाला काही अक्कल आहे की नाही?
मी तर भांडण मोडण्यासाठी चक्की आणली होती बा, मला थोडी माहित होते याचे डबल भांडणं होता.